मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची बातमी घेऊन आलेली आहे. मित्रांनो, शेतकऱ्यांना 3 योजनांचे पैसे सरकार स्थापन होताच त्यांच्या खात्यावर वितरित होणार आहे. तर मित्रांनो, त्या योजना कोणत्या आहेत, तर किती रुपये शेतकऱ्यांच्या खात्यावर वितरित होणार आहे, त्याचबरोबर तारीख किती असणार आहे, कोणते शेतकरी पात्र असणार आहे, त्याविषयीची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये क्लिअर करणार आहोत. तत्पूर्वी जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून टाका, जेणेकरून तुम्हाला अशाच व्हिडिओचे नवीन नवीन अपडेट तुमच्या यूट्यूबवर मिळून जातील. तर नमस्कार मित्रांनो, मी राज सूर्यतळ, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, महाराष्ट्रात नवं सरकार स्थापन होताच 3 योजनांचे म्हणजे सरकारने अगोदर काय केलं होतं, मोठमोठ्या घोषणा केल्या होत्या, निवडणुकीच्या प्रचारादरम्यान आश्वासनं दिली होती. त्यातच मित्रांनो, सरकारने असं सुद्धा सांगितलं होतं की आमचं सरकार स्थापन झाल्यानंतर बऱ्याच गोष्टी शेतकऱ्यांसाठी, सामान्य जनतेसाठी आम्ही करणार आहोत. त्यातच मित्रांनो, आता सरकार स्थापन झाल्यानंतर आज जवळपास 99% चान्सेस आहेत मुख्यमंत्रीपद ठरण्याची, गृहमंत्रीपद ठरण्याची महाराष्ट्राचं. त्याचबरोबर मित्रांनो, कृषी मंत्री वगैरे सर्व आता आज खाते वितरित होण्याचे 99% चान्सेस दिसत आहेत, कारण की आता सर्व हालचाली सुरू झालेल्या आहेत. एकनाथ शिंदे जरी अडून राहिले असले गृह खात्यासाठी तरीसुद्धा आज काही ना काहीतरी निर्णय होणार आहे आणि सर्व मंत्रिमंडळ स्थापित होणार आहे. तर मित्रांनो, आता डिसेंबर महिनासुद्धा लागलेला आहे. तर डिसेंबर महिन्यामध्ये 3 योजनांचे पैसे हे शेतकऱ्यांच्या खात्यावर सरकार स्थापन होताच वितरित होणार आहे. त्या योजना म्हणजे पहिली योजना म्हणजे PM किसान योजना. तर PM किसान योजनेअंतर्गत मित्रांनो, जवळपास शेतकऱ्यांना वर्षाला 6,000 रुपये दिले जात होते. तर यातच मित्रांनो, सरकारनं असं सुद्धा आश्वासन दिलं होतं महायुती सरकारनं की आम्ही जर निवडून आलो तर या योजनांना जवळपास 15,000 रुपये करू आम्ही या योजनांचा लाभ. 12,000हून 15,000 म्हणजे दोन्ही योजना जी नमो शेतकरी योजना आणि PM किसान योजना होती त्या योजनांचे दोन्हींचे मिळून आम्ही वर्षाला 15,000 रुपये करू. त्यातच मित्रांनो, 6,000 रुपये PM किसान आणि 6,000 रुपये नमो शेतकरी योजना या दोन्ही योजनेचे मिळून 12,000 रुपये शेतकऱ्यांच्या खात्यावर वितरित होत होते. तर आतापर्यंत PM किसानचा जवळपास 18वा हप्ता वितरित झालेला आहे आणि नमो शेतकरी योजनेचा सुद्धा हप्ता मागेच वितरित झालेला आहे. तर मित्रांनो, अशातच आता या दोन्ही योजनेचे 2-2 हजाराचे जे हप्ते आहेत ते शेतकऱ्यांच्या खात्यावर वितरित होणार आहेत. तर याच्यामध्ये झाले मित्रांनो असं का आता या वेळेस आता जे 19वा हप्ता आणि नमो शेतकरी योजनेचा 6वा हप्ता जे येणार आहे त्याच्यामध्ये आता 2-2 हजार रुपये वाढून येणार की 3-3 हजार रुपये येणार, म्हणजे 15,000 रुपये प्रमाणे पैसे येणार की वर्षाला 6,000 12,000 रुपयाप्रमाणे पैसे येणार, असा शेतकऱ्यांना प्रश्न पडलेला असेल. परंतु मित्रांनो, सध्याच्या स्थितीत आता जे हप्ते वितरित होणार आहे त्याच्यामध्ये 2-2 हजाराचाच हप्ता वितरित होणार आहे. जेव्हा आर्थिक बजेट सादर होईल त्यामध्ये हे बजेटमध्ये हे सादर करण्यात येईल की वर्षाला 15,000 रुपये देण्यात येईल. तोपर्यंत तर मित्रांनो, आता जे हप्ता येणार आहे PM किसान आणि नमो शेतकरी योजनेचा त्यामध्ये 2-2 हजाराचाच हप्ता वितरित होणार आहे. तर या योजनेअंतर्गत मित्रांनो, आता जवळपास 6,000 रुपये म्हणजे शेतकऱ्यांच्या खात्यावर आता 4,000 रुपये वितरित होणार आहे. नमो शेतकरी योजना आणि PM किसान योजना. आता हे झाले 4,000 रुपये. तर आता तिसरी योजना कोणती आहे? तर तिसरी योजना म्हणजे लाडकी बहीण योजना. आता लाडकी बहीण छोट्या कुटुंबातील महिलांना लाडक्या बहिणीचा हप्ता वितरित होत असतो. आता याच्यामध्ये झालं कसं, तर लाडक्या बहिणीला अगोदर काय करीत होते, 1,500 रुपये महिना देण्यात येणार होता. अशातच आता मित्रांनो सरकारने असं 1,500वरून आता जवळपास 600 रुपये वाढवून त्यांना 2,100 रुपये महिना करण्याचं ठरवलेलं आहे. परंतु मित्रांनो आता हे 2,100 रुपयेसुद्धा त्या सरकारतर्फे स्थापन झाल्यानंतर लगेचच शेतकरी महिलांच्या खात्यावर वितरित होणार आहे. सामान्य शेतकरी महिलांच्या खात्यावर वितरित होणार. आता असं करत करत जवळपास या 3 योजनांचे जवळपास शेतकऱ्यांच्या खात्यावर, शेतकरी महिलांच्या खात्यावर म्हणलं तरी चालेल. तर याच्यामध्ये 2-2 हजाराचा तीन म्हणजे 3 योजनांचे 2-2 हजार रुपये म्हणजे जवळपास 6,100 रुपये शेतकऱ्यांच्या खात्यावर वितरित होणार आहे, शेतकरी महिलांच्या खात्यावर वितरण होणार. ही अतिशय आनंदाची बातमी आहे मित्रांनो. जवळपास सरकार आज स्थापन होईल, 99% चान्सेस आहेत. तर ही सरकार स्थापन झाले की लगेचच तुमच्या खात्यावर ही रक्कम वितरित होणार आहे. आणि मी काय म्हणतो, ही रक्कम जवळपास 15,000 रुपयाप्रमाणे PM किसान आणि नमो शेतकरी योजनेचे जर 15,000 रुपयाप्रमाणे याच वेळेस पैसे भेटले तर ते 3-3 हजार, 6,000 आणि हे 2 8,000, 8,100 शेतकऱ्यांच्या खात्यावर वितरित होऊ शकतात. तर व्हिडिओ आवडले असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जेणेकरून तुम्हाला अशाच नवीन नवीन अपडेट तुमच्या यूट्यूबला सर्वात अगोदर मिळून जातील. धन्यवाद.